तवर काय करा, त्याच्यावर साडेसाती म्हणून हे करा, टाका, टाईप टाका. द्या इकडं, मी टाकून देते.
त्या साडेसातीचा फोन
हम्म. अरे रे, करा परत कर कॉल.
करा करा.
घेत नाही.
अजून एकदा. हा,
जवळ घ्या जरा, मोबाईलच्या जवळ घ्या. हा, आता उचला, बोट ठेवा. थांबा थांबा, त्या नाही त्या नाही त्या नाही त्या नाही त्या नाही, ह्या हाताने घ्या, ते मोबाईल हलतो ना.
बसा, अजून एकदा करा. चला.
काढताना काढाय पाहिजे.
थांबा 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 थांबा.
होय मॅडम, कॉल लगेच. हा, होय मॅडम, खिशातनं काढताना बघाय पाहिजे.
हा हा, उचला आता. थांबा, करूया की ते पण.
लावून हा, तुम्ही हात घाला. हा, तुम्ही हात घाला. उचला. स्पीकरवर ठेवा. हॅलो, कुठे आहे बा? चाललोय मसनात.
हा, साडेसातीचा.
काय आईला का सांगून कटाळलो, फोन करू नको, फोन करू नको, कामात आहे.
हा,
हा.
हा, काम बी करू दे नाही.
उचला उचला.
उचलून सांग.
नाही नाही, म्हणा हॅलो, कुठं आहे व?
हॅलो,
हॅलो.
चाललोय मसनात.
हा थांबा, पहिल्यापासून. हा म्हणा हॅलो, म्हणा हॅलो, कुठं आहे व?
हॅलो, चाललोय मसनात.
काय?
बघतो की आधी रिंग दे की.
हा, नाही नुसतं उचललाय असं समजा. जरा थोडा तिरपा मोबाईल घ्या तुमच्याकडं असं. नाही नाही, तुमच्याकडं.
असं माझ्या मनात.
हा तसा. हा म्हणा,
हॅलो,
कुठं आहे व? चाल,
चाललोय मसनात.
हा.
हॅलो, चाललोय मसनात.
कुठं आहे व? घ्या तुम्ही बी सर डोक्यावर मारून.
थांबा सर.
मित्रांनो, आपल्या मॅडम पण घामाघूम झालेल्या आहेत आणि सगळी मेहनत करते ते आपले भारत सर गुलाबराव, महाराष्ट्राचे लाडके कॉमेडी किंग, खूप मेहनत करतात.
कर चालू. हा. हा, या आता, या या. हा थांबा, माहित नाही इशू काय इथं. हा कर चालू. नाही तसं नसतं, चालू कर. या या या. हा.
कर. तिथंच थांबा थांबा, अजून नाही चालू झालं. हम्म.
अच्छा.
अयो, मला सांगितलं नाही. या जावा सर.
हॅलो, कुठं हाय व? माग या तुम्ही. हा, तिथंच नाचा जरा थोडा वेळ. सांगितलं नाही. ब- थोडा हे भारत सर. मला सांगितलं नाही. जा जा भारत सर.
नाही, कॅमेऱ्याकडे बघितलं ना.
अं, बघू दे का.
नाही काय.